नमस्कार, Janhavi's किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत कोकणातली खासियत, ती म्हणजे आंबा पोळीची रेसिपी. अतिशय झटपट तयार होणारी आणि वर्षभर टिकणारी, शिवाय गॅसचा अजिबात वापर न करता तयार केलेली ही आंबा पोळीची रेसिपी आपण आत्ता लगेच बघूया. साहित्यही फार कमी लागतं, एक आंबा आणि एक अर्ध लिंबू. एवढ्या साहित्यामध्ये दोन ते तीन आंबा पोळ्या तयार होतात. सर्वप्रथम एक आंबा घ्यायचा. आंबा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. आपण आंब्याची साल काढून घेणार आहोत. देवगड हापूसला किंवा रत्नागिरी हापूसला त्या मानाने गरामध्ये दोरे जास्त असतात, त्यामुळे I would say की तुम्ही पायरी आंबा घ्या आंबा पोळीसाठी, तो छान असतो. नाही मिळाला तर कोणताही आंबा वापरू शकता. आंब्याच्या साली काढून घेतल्यानंतर आंब्याचे स्लायसेस करायचे, बारीक बारीक काप करायचे आणि ते मिक्सरमध्ये घ्यायचे. आंब्याचा गर मिक्सरमध्ये टाकायचा आणि जर आंबा कमी गोड असेल तर त्यात दोन चमचे साखर टाकायची. वरून अर्ध लिंबू पिळून घ्यायचं. आंबा पोळी बनवताना एकच काळजी घ्यायची की आतमधले ते जे ते दोरे आहेत ना, ते जास्त लांबुळके नाही आले पाहिजेत, नाहीतर मग आंबा पोळी खाताना त्यातला ते दाताखाली आलेले चांगले लागत नाहीत. त्यामुळेच आपण ती आधी मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर दुसरीकडे काय करायचं, एखादा थाळा किंवा एखादं ताट घ्यायचं, ताटाला तेल चोळून घ्यायचं बेसला. तेल लावल्यामुळे काय होतं, आंबा पोळी सुटून यायला मदत होते. कारण आपण आंबा पोळी ऑलमोस्ट दीड ते दोन दिवसासाठी उन्हामध्ये वाळवायला ठेवतो. जर ती कडक झाली तर ती त्या ताटाला चिकटून राहते. त्यामुळे तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आणि नुसतंच खाली नाही तर साईड्सने सुद्धा लावून घ्यायचं, म्हणजे साईड्सने पटकन निघून येते. तेल लावून झालंय. आता साधारण तुम्हाला जशी हवी आहे त्या जाडीप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये गर टाकायचा. तुम्हाला जर पातळ लेअर करायची असेल तर दोन चमचे फक्त पल्प टाकायचा आणि तो पसरवून घ्यायचा. हाताने जर पसरवणार असेल तर हलक्या हलक्या हाताने पसरवायचा आणि एकाच दिशेला पसरवायचा, म्हणजे ती लेअर युनिफॉर्म येते, एकसारखी येते. मी तुम्हाला जसं आता दाखवतीये तसं तुम्ही पसरवून घ्या. त्यावर आंब्याचा गर सगळ्या बाजूने एकसारखा जाडपणा आला पाहिजे, त्याला थिकनेस आला पाहिजे. आता हे झालेलं आहे. अजून थोडासा गर उरलाय म्हणून मी अजून एका दुसऱ्या ताटाला तेल लावून त्याच्यावर सुद्धा हा गर फिरवून घेते, पसरवून घेते.
एका आंब्याच्या दोन आंबा पोळ्या सहज होतात. आता हे झालेलं आहे. आता याला आपण उन्हामध्ये वाळवत ठेवूया. हे बघा, दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत आंबा पोळी आपली तयार झालेली आहे. आता हिला तुम्हाला हव्या असलेल्या शेपमध्ये, तुम्हाला जर वडीचा आकार करायचा असेल तर वडीचा आकार करा किंवा रोल्स करा किंवा नुसता पापडासारखा पोळीसारखा आकार म्हणजे तुम्ही काढून घेऊ शकता. ॲज पर your choice तुम्ही ही आंबा पोळी सर्व करू शकता. मी रोल्स करून घेते आणि काही याच्या काजू कतलीसारख्या वड्या करून घेते. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला नक्की सांगा. आंबा पोळी ही कोकणातली खासियत आहे. जर तुम्हाला अजून काही कोकणी पदार्थ बघायचे असतील तर तेही आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी घेऊन. खूप खूप धन्यवाद.